सोमवार दिनांक नऊ जुलै रोजी एक विचित्र घटना सिन्नरमध्ये बघावयास मिळाली. एका व्यक्तीचा मृतदेह पोलीस ठाण्याच्या हद्दीवरून इकडून तिकडे हलवण्याची परेड सुरू होती. काय झाले नक्की पाहूया एस एनच्या रिपोर्टमधून. मूळच्या आगासखिंड तालुका सिन्नर येथील तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याची सिन्नर पोलिसांना माहिती मिळाली. सदरील मृतदेह सिन्नरच्या नगरपालिका रुग्णालयाच्या शवागारात सोमवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी सात वाजता पोहोचला. सिन्नर पोलिसांनी रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहणी करून वरिष्ठांना तसेच संबंधितांना माहिती कळवली. सकाळी उशिरा उपस्थित व्यक्तींनी दिलेल्या माहितीवरून सदरील मृतदेह पांगरी येथून आणल्याचे कळाले. पांगरी हे वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने त्यांना कळून सिन्नर पोलीस माघारी फिरले. वावी पोलीस दुपारी दाखल झाल्यानंतर पाहणी आणि तपास सुरू झाला. मृतदेहाच्या पाहणीवरून हा अपघाती मृत्यू नसून घातपात असल्याची दाट शक्यता पुढे आली. त्यामुळे उशिरापर्यंत जबाब नोंदवण्याचे काम चालू होते. त्यावेळी सर्वांना बुचकळ्यात टाकणारी नवीनच माहिती समोर आली. सदरील मृतदेह पांगरी येथील घटनेतील नसून तो रांजणगाव येथून आणण्यात आल्याचे कळाले. अशिक्षित नातेवाईकांना प्रश्नांची उत्तरे नीट देता येत नसल्याने हा सर्व घोळ वाढला. अखेर शवविच्छेदन करून घटनेच्या चोवीस तासानंतर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि पुढील तपासासाठी शिर्डी पोलीस स्टेशन यांना कळविण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.